मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिका सातपूर विभागाच्या वतीने अतिक्रमण मोहीम. नाशिक महापालिका सातपूर विभागाच्या वतीने रस्त्यामध्ये अडथळा निर्माण करणारे होल्डिंग, दुकानदारांचे वाढीव शेड यांच्यावर महापालिकेने हातोडा चालविला. सातपूर विभागीय कार्यालयाच्या वतीने अशोकनगर, सातपूर कॉलनी या परिसरामधील अतिक्रमणे काढण्यात आली. तर उद्या पपाया नर्सरी, मौले हॉल ते श्रमिक नगर पर्यंतचा बारदाना फाटापर्यंत कारवाई करण्यात येणार आहे. तरी ज्या गाळेधारकांनी वाढीव शेड निर्माण केले आहे त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे असे आवाहन नाशिक महापालिका सातपूर विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. या मोहिमेमध्ये यावेळी नाशिक महापालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मोहिमेमध्ये तानाजी निगळ, संजय कोटुळे, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आवाळे, सुमेध दिवे, मेघना तिडके, श्रेयस सोनवणे, शिंदे, आकाश पवार, उमेश खरे उपस्थित होते. यावेळी अतिक्रमण विरोधी पथकाच्या कारवाईमध्ये 5 ट्रक साहित्य जमा करण्यात आले. ही मोहीम सातपूर विभाग आणि पंचवटी विभागाच्या वतीने राबविण्यात आली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस उपस्थित होते.
बाजूला बाजूला सगळे बाजूला.
लगेच येतो, लगेच येतो.
6 ते 8 असतो आता संध्याकाळी.
6 ते 8 येतो, चला.
वाट बघू.
100%.
नाही यार, नाही यार, 2000 पाठवून द्या मला. येतो ना, थांबा ना यार, पैसे नाही, तुम्ही असं करताय यार भाई.
मला 1,74,000 भरायचे आता.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.